पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या एका खासगी बसचा अपघात झालाय. यामध्ये 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 32 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर पंढरपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे सर्व भाविक पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कामशेत या गावातील रहिवासी आहेत. दुर्घटनेत दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून 2 जणांचा मृत्यू देखील झालाय, तर 32 जण गंभीर जखमी झाले. राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी आज शिर्डीतील साईबाबांचं दर्शन घेतलंय. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर उपस्थित होते. भरत गोगावले यांचा यावेळी साई संस्थानकडून सत्कार देखील करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आज आपल्या बारामती दौऱ्यावर आहेत. कल्याण पूर्वेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी हा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. या घटनेतील आरोपीला फाशी व्हावी यासाठी नागरिक आक्रमक झालेत. आज कल्याण पूर्वेत नागरिकांनी आरोपी विशाल गवळीचा प्रतिकात्मक पुतळा बनवत त्याला फाशी दिली आहे. या माध्यमातून आरोपीला फाशी द्या अशी मागणी देखील यावेळी नागरिकांनी केली आहे. यानंतर या पुतळ्याचं दहन करत निषेध व्यक्त करण्यात आला.
माझं नाव किशोर वाशराम कुलवडे, हे आमचे मित्र आहेत अर्जुन सोनवणे आणि हे प्रकाश येंदे. आम्ही सर्व इथं शनेश्वर मित्र मंडळाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही शिवाजी कॉलनीमध्ये हा जो पुतळा लावलेला आहे त्या पुतळ्याद्वारे आम्ही संदेश देणार आहे लोकांना, म्हणजे देण्याचा विचार करत आहोत की समाजामध्ये ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्या वाईट प्रवृत्तींचा आम्ही हा प्रतिकात्मक पुतळा बनवलेला आहे आणि त्या वाईट प्रवृत्तींचं दहन करण्याच्या दृष्टीने आमचा पुढे पाऊल टाकत आहोत आम्ही. तर सर्व नागरिकांना हे आव्हान आहे की जे काही असे वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत यांच्यापासून सावधान राहून आपल्या लहान मुलांना चांगलं शिक्षण देऊन त्याचं की त्याचा विरोध कसा करता येईल हे आपल्या पुढच्या पिढीला आणि जनरेशनला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत याच प्रतिकात्मक पुतळ्याच्या दहन करून.
विशाल गवळीचा पुतळा लावला.
हां, आता आपल्या कल्याण परिसरामध्ये जो हा भयानक प्रकार घडलेला आहे त्याचा गुन्हेगार आहे विशाल गवळी. त्याच्या नावाने आम्ही हा प्रतिकात्मक पुतळा बनवलेला आहे आणि या 2 दिवसामध्ये आम्ही त्या पुतळ्याचं दहन करून एक समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये शनेश्वर मित्रमंडळ आणि अष्टविनायक मित्रमंडळ हे शिवाजी कॉलनीत आमच्या मंडळ सहभागी आहेत.
संपूर्ण देश हिमवृष्टी, गारपीट आणि पावसानं हतबल झालाय. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडच्या डोंगराळ भागात वर्षातील सर्वात जास्त हिमवृष्टी आता होतीये. श्रीनगर जम्मू महामार्गही बंद करण्यात आलाय. 1200हून अधिक वाहने अडकली आहेत. 1200हून अधिक वाहने अडकल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर खराब हवामानामुळे आज सलग दुसऱ्या दिवशी श्रीनगर विमानतळ बंद आहे. रेल्वे वाहतूकही मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाल्याचं चित्र आहे.